Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अभोणा जेसीबीवर अज्ञात इसमांकडून तोडफोड, पोलिसात तक्रार दाखल, वाहनधारकांमध्ये भीतीचे वातावरण. अभोणा शहरातील मध्यवर्ती ठिकाणी बँक ऑफ महाराष्ट्राच्या समोर पार्क करून ठेवलेल्या जेसीबीवर अज्ञात इसमांकडून तोडफोड करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली. ही घटना रविवार दिनांक बावीस जुलै रात्री घडल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार अभोणा येथील व्यावसायिक शिरीष शहा यांच्या मालकीची जेसीबी त्यांनी त्यांच्या घरासमोर बँक ऑफ महाराष्ट्रजवळ पार्क करून ठेवली होती. रात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने सदर जेसीबीचे नुकसान करून तोडफोड केली. त्यामुळे आर्थिक नुकसान तर झालेच, शिवाय शहरात अशा प्रकारच्या घटनांमुळे भीतीचे वातावरण नागरिकांमध्ये निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच शिरीष शहा यांनी तात्काळ अभोणा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यांच्या तक्रारीत पोलिसांनी अज्ञात इसमाचा शोध घेऊन त्याच्यावर तातडीने आणि कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. दरम्यान अभोणा पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून पुढील तपास सुरू केला. सार्वजनिक रस्त्यावर उभी केलेली वाहने ही सुरक्षित नसल्याची भावना नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अभोणा, कळवण.
माझा जे सी बी रोज माझ्या घराच्या समोर इथे पार्क केलेला असतो. नेहमीप्रमाणे रात्री माझा मोबाईल जे सी बी तिथे उभा होता आणि रात्रीच्या वेळेस कोणी अज्ञात इसमाने त्याच्यावरती दगड फोडून फेकून तिथे काच फोडून टाकले त्याचे. माझं बरंच मोठं नुकसान त्यांनी केलेलं आहे. काही कारण नसताना रुटीनप्रमाणे माझा जे सी बी उभा होता आणि पुढचा फ्रंटचा जो मोठा काच आहे त्याच्याही दगड मारून त्यांनी डॅमेज करायचा प्रयत्न केलेला आहे. मला काही कळलं नाही का हे आभोण्यामध्ये असे काय प्रकार सुरू झालेले आहेत. हे अज्ञात जो काही गुन्हेगार असेल किंवा ज्यांनी हे कृत्य केलं त्याला पोलिसांनी शोधून काढावा आणि त्याला शिक्षा व्हावी अशी मी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.